citizenship act नक्की काय, चला जाणून घेऊया. मित्रांनो, या ऍक्टमध्ये तुम्हाला भारतामध्ये नागरिकत्व मिळू शकेल आणि नागरिकत्व मिळवण्याचे पाच स्टेप्स आहेत. सर्वात पहिलं म्हणजे नैसर्गिकरित्या, म्हणजेच काय तर नॅचरलायझेशन. यामध्ये मित्रांनो डेट ऑफ ऍप्लिकेशनच्या एक वर्ष अगोदर भारतामध्ये तुम्हाला राहावं लागतं. तसेच मागील चौदा वर्षामधील फक्त अकरा वर्ष भारतामध्ये घालवावे लागतील. यामुळे नैसर्गिकरित्या तुम्हाला भारताचं नागरिकत्व मिळून जाईल. तसेच मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या अमेंडमेंट ऍक्टनुसार जे लोक भारताचे नागरिकत्व घेणार आहेत, म्हणजेच काय तर जे लोक पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश यामध्ये या सहा धर्मांव्यतिरिक्त असेल आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत भारतामध्ये आले आहेत, तसेच अकरा वर्षांचा जो काही कार्यकाळ आहे ज्याप्रमाणे तुम्हाला नैसर्गिकरित्या भारताचं नागरिकत्व भेटणार होतं, तसेच या सहा धर्मांकरिता सहा वर्षाचा कार्यकाळ दिलेला आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये क्रिटिसिझम आहे की मुस्लिम बांधवांना भारताचं नागरिकत्व एक्सक्लूड केलेलं आहे. म्हणजेच काय तर पाक, अफगाणिस्तान आणि बांगलादेश हे मुस्लिम रिपब्लिकन राष्ट्र आहे आणि मुस्लिम मेजॉरिटी नेशन्स आहेत. मित्रांनो, मुस्लिम बांधव सुद्धा भारताचं नागरिकत्व घेऊ शकतात, परंतु त्यांना अकरा वर्षाचा जो काही कार्यकाळ आहे तो भारतामध्ये नैसर्गिकरित्या पूर्ण करावा लागेल, त्यामध्येच त्यांना भारताचं नागरिकत्व मिळू शकते. तर मित्रांनो, हा होता citizenship act. मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.